निवडणुकांमध्ये जागांचा समझोता होता. आपण बघू शकतो की कालपर्यंत महाविकास आघाडीचे जागावाटप झाले नव्हते. त्यामुळे अशा लोकांनी हुंड्याची चर्चा करू नये. काढायला गेलो की इतर जणांना सार्वजनिक फिरणे कठीण जाईल. माझ्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या नादी लागू नका. आम्ही कपडे फाडण्यात एक्सपर्ट असल्याचे म्हणत वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला इशारा दिला आहे. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यावर टीका केली होती. या टीकेला प्रकाश आंबेडकर यांनी कडक शब्दात प्रत्युत्तर दिले आहे. मुंबईसारख्या शहरात मनसे किंवा शिवसेना यांनी अगोदर आंदोलन उभे केले होते, ते म्हणजे लुंगी हटाव पुंगी बजाव. त्यानंतर उत्तर भारतीयांच्या विरोधातले आंदोलन उभे केले. मनसेने धारावी या ठिकाणी छटपूजेला विरोध केला आणि बिहारमधील लोकांना मारले. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी भाजपा आणि मोदींना पाठिंबा दिला. त्यामुळे बिहारमधील नागरिक जे मुंबईत राहतात आणि जे दक्षिणेतील कार्यकर्ते आहेत, ज्यांना भाजप जवळचा वाटत होता, त्यांना सुरक्षित वाटू लागले असल्याची टीका देखील प्रकाश आंबेडकर यांनी केली. तसेच मुंबईचे उमेदवार आम्ही जाणीवपूर्वक जाहीर केले नाहीत. त्याचे कारण की निवडणूक सुरू झाल्यानंतर मनसेचा पाठिंबा भाजपवाले घेतील अशी शक्यता आम्हाला वाटत होती आणि तसे झाले की मुंबईमधील पूर्ण गणित बदलते, त्यासाठी आम्ही थांबलो होतो. तसेच सांगलीमध्ये शिवसेनेचे काहीच नव्हते, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली. विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी माझी भेट घेतली आणि चर्चाही केली आहे. लवकरच ते निर्णय घेतील अशी आम्हाला अपेक्षा असल्याचे प्रकाश आंबेडकर म्हटले आहेत.